वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. गोर सीकवाडीच्या वतीने 60 गुणवंत विद्यार्थ्यांचा व सेवानिवृत्तांचा गौरव. गोर सीकवाडी परिवाराच्या वतीने गोर गुणवंत विद्यार्थी व त्यांच्या पालकांचा सत्कार समारंभ तसेच सेवानिवृत्त मान्यवरांचा सहपत्नी गौरव सोहळा उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे आयोजन रत्नीबाई राठोड प्राथमिक शाळा, साईनगर, किनवट येथे करण्यात आले. प्रमुख वक्ता म्हणून वाशिम येथील प्राध्यापक रतन राठोड, गोर साहित्य दल प्रमुख महाराष्ट्र व प्राध्यापक माणिक राठोड सर यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात एकूण 60 गुणवंत विद्यार्थी व त्यांच्या पालकांचा तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सहपत्नीक सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी अतुल राठोड, जिल्हाध्यक्ष गोरसेना नांदेड, रामराव राठोड, जिल्हा संयोजक गोरसेकवाडी, प्रदीप राठोड, तालुका अध्यक्ष गोरसेना किनवट, उद्योजक विशाल भाऊ गुणेवार, आत्माराम राठोड सर, उत्तम राठोड, तालुका सचिव ॲडव्होकेट टेकसिंग चव्हाण, तालुका उपाध्यक्ष अंकुश जाधव, विक्की राठोड, जगदीश जाधव, भारत राठोड पत्रकार, रवी जाधव सर, पठाण सर इत्यादींचे मोलाचे सहकार्य लाभले. ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी, महिला आणि युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांचा गौरव आणि सेवानिवृत्तांचा सन्मान हेच आमचे खरे कार्य. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.